नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, एक महत्त्वाचे अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर आपल्या ज्या मित्रांनी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मार्च महिन्यात जी सहाशे बावन्न पदांची परिचारिका म्हणजे स्टाफ नर्स या पदाची रिक्रुटमेंट झालेली होती, त्या रिक्रुटमेंटमध्ये ज्यांनी अर्ज भरला होता त्यांच्याकरिता बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर परिचारिकांच्या भरतीबाबत एक अपडेट देण्यात आलेले आहे. तर अपडेट नक्की काय आहे ते आपण बघूयात. तर मित्रांनो, सहाशे बावन्न पदांच्या परिचारिकांच्या भरतीबाबत दिनांक तीस जुलै दोन हजार तेवीस रोजी एक जाहीर निवेदन बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर प्रसारित करण्यात आलेले होते. तर जाहीर निवेदन नक्की काय होते हे आपण पहिले बघूयात, म्हणजे आजच्या दिवशी जे अपडेट प्रसारित झालेले आहेत ते तुम्हाला समजेल. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत परिचारिका पदभरतीसाठी दिनांक आठ तीन दोन हजार तेवीस ते दिनांक एकवीस तीन दोन हजार तेवीसपर्यंत अर्ज मागवण्यात आलेले होते. त्यानुसार सदर अर्जांची छाननी करून तात्पुरती गुणवत्ता यादी दिनांक बारा सात दोन हजार तेवीस रोजी बी एम सीच्या ऑफिशियल साईटवर प्रसारित करण्यात आलेली होती. तर या यादीमध्ये बऱ्याच आपल्या विद्यार्थी उमेदवारांना आक्षेप तक्रार होत्या. तर असे आक्षेप तक्रार कोणाला असतील तर त्यांना दिनांक सत्तावीस सात दोन हजार तेवीस ते दिनांक चार आठ दोन हजार तेवीसपर्यंत लिखित स्वरूपात कार्यकारी आरोग्य अधिकारी यांच्या कार्यालयात सादर करण्यास सांगितले होते. तर ज्या उमेदवारांनी अशा आक्षेप तक्रारी नोंदवलेल्या होत्या त्यांच्याकरिता आजचे अपडेट बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर प्रसारित करण्यात आलेले आहे. तर नक्की आजचे अपडेट काय आहे हे बघण्यापूर्वी जर आपण B M C guide या यूट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच सदर पदाच्या जाहिरातीच्या अपडेटची पी डी एफ फाईल आपल्या B M C guide या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे, ती बघण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर बघा, परिचारिका पदभरती प्रक्रिया दोन हजार तेवीसच्या तक्रारी, आक्षेप व हरकतीबाबतचे स्पष्टीकरण व अभिप्राय पुढीलप्रमाणे. बृहन्मुंबई महानगरपालिका अंतर्गत परिचारिका स्टाफ नर्स पदभरती प्रक्रिया दोन हजार तेवीस या संवर्गातील सहाशे बावन्न रिक्त पदे भरण्याच्या प्रस्तावास माननीय महानगरपालिका आयुक्त यांची क्रमांक M G C stroke F stroke eight nine seven one दिनांक एकवीस दोन दोन हजार तेवीस अन्वये मंजुरी प्राप्त झाली आहे. त्या अनुषंगाने दिनांक बारा सात दोन हजार तेवीस रोजी परिचारिका पदाची तात्पुरती गुणवत्ता यादी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर प्रसारित करण्यात आलेली होती. सदर तात्पुरती गुणवत्ता यादी उमेदवारांची मूळ कागदपत्रे, प्रमाणपत्रे फेरपडताळणी सापेक्ष व निवडीच्या निकषांची पूर्तता यांच्या अधीन राहून तयार करण्यात आलेली होती. तसेच सामाजिक व समांतर आरक्षणांतर्गत तात्प उमेदवारांची तात्पुरती गुणवत्ता यादी ही विविध शासन निर्णय, शासन परिपत्रके तसेच बृहन्मुंबई महानगरपालिकेने वेळोवेळी प्रसारित केलेली परिपत्रके व जाहिरातीतील नमूद रिक्त पदे निवडीचे निकष, अटी व शर्तींनुसार तयार करण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो, या महत्त्वाच्या अपडेटचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.